नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार संतोष कुमार इंगळे यांचे होनाळी हसापूर येथे भव्य स्वागत.
म्हणत असू, प्रकाश आंबेडकरांना आम्ही बाबासाहेबांना नातू म्हणत असू. बाबासाहेबांच्या नातवाला जर आपल्याला जिंकून द्यायचं असेल तर प्रकाश आंबेडकरच अक्कलकोट शहरामधल्या विधानसभेच्या उमेदवारीसाठी उभारलेले आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्यानंतर
प्रथम मी सर्व महामानवांना अभिवादन करतो आणि तुम्हा सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम, जय भीम. सरांनी गोष्ट सांगितली, स्टोरी सांगितली की इथले जे काय प्रस्थापित आहेत ते आमच्या आजोबांना फसवलेले आहेत. आता आम्हाला फसवायची त्यांची ताकद नाही, कारण का आम्ही शाणे झालेलो आहोत. बाबासाहेबांनी आम्हाला संविधान दिलेलं आहे, त्या संविधानाच्या माध्यमातून अधिकार पण दिलेले आहेत. तर आता आम्ही फसणार नाही आणि आम्हाला फसूही देणार नाही, ही गोष्ट तितकीच खरी आहे. साहिलनं फार कडक भाषण केलं, तेवढं कडक भाषण मला करता येत नाही. तर मित्रांनो, सरांनी जे मुद्दा सांगितलेला आहे आपले जर प्रश्न सोडवायचे असतील तर आपला माणूस जाग्यावरती असला पाहिजे, आपला माणूस विधान भवनामध्ये असला पाहिजे. विधान भवनाच्या बाहेर किती जरी आपण आंदोलन केलं, किती जरी त्यांना शिव्या दिलो तरी त्याच्यानं काही फरक पडत नाहीये. आपला माणूस सत्तेत असला पाहिजे. आपला एक माणूस जर सत्तेत असेल तर तो हजार आंदोलकांबरोबर असतोय. म्हणून सांगतो तुम्हाला की आपल्या माणसाला मी आमदार झाल्याच्या नंतर काय करणार आहे हे सर्व माझ्या आव्हान पत्रिकेमध्ये तुम्ही वाचलेलं असणार. तर मी त्या आता खोलात जात नाही, मी काय करणार आहे, इथली परिस्थिती कशी आहे, कारण का आपल्याकडे आता 2च दिवस राहिलेले आहेत. ह्या 2 दिवसामध्ये फक्त फक्त एकच गोष्ट म्हणायची, हमको जीतना है. आता आम्ही जिंकून आल्याच्या नंतर काय करायचं ते सांगितलेलं आहे आणि जिंकून आल्याच्या नंतर ते करणार आहे. तर फक्त एकच ध्येय आहे की हमको जीतना है. अभी आपण जिंकलो, आपण अक्कलकोटचा उमेदवार माननीय बाळासाहेबांनी जो उमेदवार केलेला आहे, मी त्या उमेदवाराला जर तुम्ही विधानसभेत पाठवलात तर हे इतिहास होणार आहे, महाराष्ट्रामध्ये इतिहास होणार आहे. तर सर्वात अगोदर आपण अक्कलकोटचा उमेदवार, वंचित बहुजन पार्टीचा अगोदर आमदार आपण विधानसभेमध्ये पाठवूया. मित्रांनो, माझ्या भाषणामध्ये मी आतापर्यंत ह्या विषयाला टच केलं नव्हतं. सर्वात जास्त काम करायचं असेल तर माझ्या भगिनीसाठी करायचं आहे. ह्या ठिकाणी चांगलं हॉस्पिटल नाहीये. कुठलेही जर आजार झालं तर सोलापूर, पुणे ह्यासाठी पळावं लागतंय. मी स्वतः डॉक्टर नाही आहे, पण माझं हॉस्पिटल आहे. मला त्या क्षेत्रातलं नॉलेज आहे. जर आपण आमदार झालो तर सर्वात बेस्ट फॅसिलिटी अक्कलकोटला आपण पुरवू आणि ती फॅसिलिटी मी तुमच्या माध्यमातून तुमच्या सोबत राहून ती फॅसिलिटी पुरवीन असं तुम्हाला मी आश्वासित करतो. या ठिकाणी हसापूरवासियांनी फार मोठा सत्कार केला आणि फार मोठा हार घातलेला आहे. ते फार मोठं ओझं माझ्या खांद्यावरती त्यांनी दिलेलं आहे. ते ओझं नसून तो भरोसा आहे असं मी समजतो आणि ते भरोसा पूर्ण करण्याचं आश्वासन तुम्हाला देतो. तुमची नाराजगी होणार नाही, तुमची फसवणूक होणार नाही, हे शब्द देतो तुम्हाला. मी तुमच्यातला आहे, तुमचा भाऊ आहे. खास करून मित्रांनो, तिथला युवा वर्ग डिजिटल मीडिया वापरा. पुढचे 2च दिवस आपल्याकडे आहेत, तर 2 दिवस फक्त एक लक्षात ठेवा की हमको जीतना है. आतापासून आपली दुसऱ्या प्रचाराची फेरी चालू झाली. सिर्फ अभी हमको जीतना है, हमको हार पसंद नहीं है, हमको जीतना है. एवढं बोलून मी इथेच थांबतो.